परवा झालं सीना माढा उपसा सिंचन योजनेच्या बिला संदर्भातला विषय होता. भैया माझ्याकडे आले, भैयाने सांगितलं, भाऊ ही योजना बिल भरलं नाही म्हणून आता चालू होत नाही. या योजनेला, ही योजना चालू होणं शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्वाचा विषय आहे, याला आपण बळ दिलं पाहिजे. तातडीने आम्ही माननीय त्या विभागाच्या एसी साहेबांशी बोललो, त्या विभागाच्या सीईशी बोललो, मी मंत्री महोदयांशी बोललो आणि भैयाने सांगितलं की तातडीने आम्ही कारखान्यात काय बिल भरतो, पण ही योजना चालू झाली पाहिजे, माझ्या शेतकऱ्याच्या शेताला पाणी आलं पाहिजे. हे कुणाला वाटायला पाहिजे होतं? कुणाला वाटायला पाहिजे होतं? तिकडं काय विषयच नाही, शेतकऱ्याचं चाललंय काय बघायचंच नाही. ते वाटलं रणजित भैयाला की आमची योजना थांबली नाही,
कॅमेरा चालू कर, कॅमेरा चालू, कॅमेरा चालू कर, फोटो पाहिजे मला.
आमची योजना चालू झाली पाहिजे, बिल भरलं नाही तरी त्याच्यातनं मार्ग निघाला पाहिजे, कारखान्यातनं काय बिल भरलं. मी तातडीनं फोन केला, शेतकऱ्यांच्या उपसा सिंचन योजनेचं बिल भरू नाही भरू, शेतकऱ्याला त्याचा पाण्याचा लाभ मिळाला पाहिजे, ती योजना तातडीनं चालू करा. आदेश दिला आणि पाणी चालू झालं. या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत कुणाच्या? हे सगळं काम आहे कुणाचं? आता 350 दराचा विषय संपला, आता नवीनच चालू झालं. म्हणे शक्तीपीठ महामार्गच मी आणला. शक्तीपीठ महामार्ग कशावर खातात माहितीये का तुला? मला खरं सांगू का, लहान मुलाला आई सांगते ना, बाबा बाबा चांदोमामा आणून, यो गडी एक दिवशी असे म्हणजे तुम्हाला चांदोमामा आणून देतो. शक्तीपीठ महामार्ग पूर्वी कुठून जात होता? सांगोल्यातनं पलीकडनं जात होता, वैरागवरून तसाच पुढे जात होता. तो महामार्ग जात असताना सांगोल्यातनं एक महामार्ग गेलेला आहे पूर्वी, नागपूर गोवा कोल्हापूर महामार्ग गेलाय आणि त्याला पॅरलल तो महामार्ग जातोय. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मागणी केली. मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की हा महामार्ग आमच्या माढा मतदारसंघातनं माढा मार्गे, माळशिरस मार्गे, शिंगणापूर मार्गे, गोंदवले मार्गे, तो मायणी मार्गे तो आष्टा मार्गे ज्योतिबाच्या पायथ्यातनं खालनं, ज्योतिबाच्या पायथ्यातनं तो महामार्ग तसा चंदगडला गेला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मांडली. ती कधी मांडली सांगू? मी चॉपरनं चाललो होतो आणि बरोबर त्यातनं वरून चाललो होतो, त्या महामार्गाच्या संदर्भात चर्चा होती. मी साहेबांना सांगितलं की साहेब, अशा पद्धतीनं महामार्ग गेला तर जिथं कनेक्टिव्हिटी आहे त्या ठिकाणी महामार्ग होण्यापेक्षा ज्या ठिकाणी त्याची आवश्यकता आहे, दुष्काळी भाग, मागासलेला भाग, त्या भागातनं हा महामार्ग गेला तर विकासाचे दारं उघडतील, या भागाचा विकास होईल, म्हणून त्या महामार्गाची मागणी मी केली. मुख्यमंत्री महोदयांनी अभ्यास गट नेमला, त्याची माहिती घ्यायला लावली, अधिकाऱ्यांना सर्वे करायला लावला, 3 वेळा बैठका झाल्या, तो सर्वे करायला लावला. एका बैठकीला हे महाशय टपकले आणि बाहेर येऊन काय म्हणले, किती चुकते त्याला बाहेर आले म्हणजे शक्तीपीठ महामार्ग मी इकडून आणायला सांगितलं विकासाचे. आता तुम्हाला खरं सांगू, या भागातनं तो महामार्ग गेला पाहिजे ही भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मांडली आणि मुख्यमंत्री महोदयांना पटलं की हा जो हायवे आहे, हा सांगोलातनं जो हायवे जातो, नागपूर गोवा हायवे जातो, त्याला हा पॅरलल हायवे झाला, त्याच्यापेक्षा या बाजूने हायवे गेला तर या भागाचा विकास होईल, अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मांडली आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्याला दुजोरा दिला आणि आता तो फायनल केला आणि त्या भागातनं महामार्ग चालला आहे. काय सांगू, अलीकडे अशी परिस्थिती झाली, वाजंत्र्याचं काय काम असतं हे वाजंत्री विसरून गेले. वाजंत्र्याचं काम काय असतो? नवरदेवाला स्टेजपर्यंत आणायचं आणि सोडायचं. आमचे बांधव इमानदारीने काम करतात, वाजंत्री इमानदारीने काम करतात. ते नवरदेवाला आणतात, स्टेजवर सोडतात, नवरदेव स्टेजवर चढतो. आमचं हे वाजंत्री स्वतः स्टेजवर चढताय. काय करतील माणसं? आपण समजून घ्या. आता इकडचं काहीच होत नाही म्हणजे आता शक्तीपीठ महामार्ग आणला, अशी परिस्थिती आहे. तर ह्या सगळ्या बाबतीत आपण विषय असेल, सगळे विषय आपल्या सगळ्यांच्या समोर असतील. मी आपल्याला एवढंच सांगेन, या सगळ्या विषयाच्या संदर्भात भारतीय जनता पक्षातून आम्ही ताकदीनं काम करतो. पालकमंत्री मी आहे. आता मला इथं आपल्याकडून प्रश्न विचारायचा, आपल्याला की त्यांनाही विचारायचा. ठीक आहे, आम्ही विधानसभेत सोबत काम करतो, मंत्रालयामध्ये जातो, पालकमंत्री म्हणून माझ्याकडे येत असतील, आणखी मुख्यमंत्र्यांकडे जात असतील, पण इथं आल्यावर मुख्य आता हिने मला चिठ्ठी दिली खाली, या चिठ्ठीवर काय लिहिलं माहितीये का तुम्हाला?
हं?
नाही.
पालकमंत्र्याला भेटल्यावर काय चर्चा झाली माहिती आहे का तुम्हाला? तिकडे आले की सांगत पालकमंत्र्याकडे चर्चा झाली, ओके झालं सगळं. ही सगळी परिस्थिती आपण समजून घ्या. माझी विनंती आहे किंवा माझं या सभेच्या निमित्तानं माझं विचार नाही, एक वर्ष झालं, एक वर्ष, एक वर्षामध्ये आमदार फंड सोडून एक रुपयाचं काम दाखवा मला. एक रुपयाचं काम दाखवा. आमदार फंड सोडून एक रुपयाचं काम आणलेलं दाखवा मला. एक नया पैशाचं काम नाही, आमदार फंड सुद्धा नीट वापर. मग कशाच्या काय जी चूक आपली या मतदारसंघाची झाली आपण समजून घ्या. जे दिसतं ते प्रत्येक पिवळं दिसतं ते सोनं नसतं, लक्षात ठेवा. जे जास्त पिवळं दिसतं ना ते बेंटेक्स असतं. आणि काही दिवस घरात घातलं की मग कलर निघून जातो इकडनं आणि मग कळायला लागतं ते बेंटेक्स आहे. पण बेंटेक्स कळायला सुद्धा 2-3 वर्ष जातात, ही एका वर्षातच कळाले. माझी विनंती आहे, जाऊ द्या बाकी सगळा विषय सोडा, पण माझं या निमित्तानं सांगणं आपल्याला एका चांगल्या नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्याच्या भावनेतून मी आज आपल्याला सांगतो, आपण ज्या निवडणुका लढतो ती जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, पंचायत समितीची निवडणूक आहे आणि भविष्यात ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. आणि हे सगळे जे संस्था आहेत ना, सगळ्या संस्था, या सगळ्या संस्था ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येतात. दादा समजा चुकून होणारच नाही तसं, या गटात तर बिलकुलच नाही. मी लीड सांगतो जाताना किती आहे, या गटात तर घडणारच नाही. पण चुकून काय अपघात झाला आणि या गटात कोण निवडून आलं, कुठेही निवडून आलं तरी अगदी ग्रामपंचायतीतलं कुठलंही काम करायचं म्हटलं, अगदी आमच्या भगिनींच्या बाळपणापासून, बाळ मोठं होण्यापासून स्मशानभूमीत जाईपर्यंत जे जे करायला लागतं ते सगळं ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून होतं. गावात गटर बांधायचंय ग्रामविकास खातं, गावातला रस्ता करायचा आहे ग्रामविकास खातं, ग्रामपंचायत बांधायचे ग्रामविकास खातं, गावात हायमास बसवायचा आहे ग्रामविकास खातं, गावामध्ये मंदिर बांधायचे ग्रामविकास खातं, गावातली स्मशानभूमी बांधायची आहे ग्रामविकास खातं, स्मशानभूमीतला आतला कट्टा बांधायचा आहे ग्रामविकास खातं, सीएमजेएसवायचा रस्ता करायचा मुख्यमंत्री सडक योजना ग्रामविकास खातं, 25-15 ग्रामविकास खातं, 30-54 ग्रामविकास खातं, 50-54 ग्रामविकास खातं, ना गट ब ग्रामविकास खातं, जनसुविधा पालकमंत्री.
आता हे सगळं जे ग्रामविकासाचं काम आहे ते सगळं काम ग्रामविकास खातं सोडून कुठूनही होऊ शकत नाही. आणि उरलेलं काम होतं डीपीडीसीतनं, तिथं कोण आहे? हे जाणार आहेत कुठं? पैसे मागणार आहेत कुठं आणि आणणार आहेत कुठून? मला सांगा, आणणार आहे कुठून? एक रुपयाचं काम कोण करू शकत नाही, ही परिस्थिती आहे. माझी विनंती आपल्याला, या सगळ्या परिस्थितीमध्ये या भागातल्या प्रत्येक कामाला न्याय देण्याची भूमिका आपण घेतली. अरे रणजित भैया आमदार असू दे नसू दे, पण मी आज सांगतो, या माढ्याचा पालकमंत्री आमचा रणजित भैयाचा आहे. या मतदारसंघामध्ये जे लागेल भैया, डीपीडीसीत लागेल, जे लागेल, डीपी लागो, पोल लागो, रस्ता लागो, 25-15 लागो, नाही तर मुख्यमंत्री सडक योजनेत लागो, भैयानं सांगायचं आणि जयकुमार गोरेनं करायचं. जे लागेल ती ताकद उभी करू. माझी विनंती आहे, आता ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी काम करतो, सोलापूरचा पालकमंत्री म्हणून काम करतो. सोलापूरची जिल्हा परिषद भारतीय जनता पक्षाची निवडून आली पाहिजे हे सांगण्यासाठी ज्योतिषाची आवश्यकता नाही, आवश्यकता नाही. कोण म्हणतं आता महापालिकेची निवडणूक झाली, महापालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागला, आपण बघितलं कसा निकाल लागला. आमचे पत्रकार बांधव बसले तिथं, म्हणायचे 52 लागतील, 55 लागतील, 60 लागतील. मी पहिल्यापासून सांगितलं 75 पार, कोण ऐकायला तयार नाही. आदल्या दिवशी योगेश मी सांगितलं 85 पार, म्हणजे असं कुठं असते, पालकमंत्री काय पण बोलतोय. झालं ना 87. अनेक लोक म्हणली भाजपचा सुपडा साफ नगरपालिकेत झाला. काय झालं? सुपडा साफ झाला. आपण बघितलं असेल, ज्या भारतीय जनता पक्षाचे 2017 साली फक्त 31 नगरसेवक होते. किती? 31 नगरसेवक आणि 2 नगरपालिकामध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष होते, ते पण कुठं? अक्कलकोटला. एकाच नगरपालिकेमध्ये 21 नगरसेवक होते, बाकीचे 10 नगरसेवक अख्ख्या जिल्ह्यात नव्हते. 4 नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष निवडून आला, 3 नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचे बहुमत सत्ता आली आणि 31 नगरसेवक होते, तिथं 144 नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे निवडून आले. आणि ज्या पट्ट्यामध्ये नगरपालिकेची निवडणूक झाली त्या पट्ट्यामध्ये कधी भारतीय जनता पक्षाचं कमळ चिन्हावर निवडणूक झाली नव्हती, त्या भागात निवडणूक केली, त्यांना कळालंच नाही. आपण बघितलं जसं राहुल गांधीची परिस्थिती तशी इथल्या अकलूजवाल्यांची परिस्थिती.
जसं झालंय तसंच सपाटून पडतंय राहुल गांधी, तरी पण म्हणते कधी ईव्हीएम म्हणते, कधी मतचोरी म्हणते, कधी काय म्हणते. तशीच परिस्थिती 10,000 मतं अकलूज मधनं घेतली तरी म्हणते कुठं काय झालं तेव्हा. इथं आले म्हणे सुपडा साफ, जसा नगरपालिकेत सुपडा साफ झालाय तसा सुपडा साफ. आणि 10,000 मतं अकलूजात घेतले त्यांनी. कशाला म्हणतात 10,000 मतं? बूथ लावायला माणूस नसायचा तिथं. सुरुवात आहे, 5 सीट निवडून 4-5 सीट निवडून आले, सुरुवात आहे. अरे तीन खासदार, एक खासदारापासून भारतीय जनता पक्षाने सुरुवात केली. आपण बघितलं 5 वेळा पंतप्रधान भारतीय जनता पक्षात झाले. सातत्यानं सलग 3 वर्षांनी पंतप्रधानपदी भारतीय जनता पक्षाचे मोदीजी काम करतात. इथं सुरुवात आहे. आता सांगितलं जिल्हा परिषदेची निवडणूक लागली. आजही मी आपल्याला सांगतो, या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकणार आणि भारतीय जनता पक्षाचा जिल्हा परिषद अध्यक्ष असेल आणि त्यामध्ये आमच्या उपळावीच्या आमच्या ताई जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्या ठिकाणी असतील. आणि मी आज सांगतो, फक्त सदस्य नसतील, या जिल्ह्यातनं विक्रमी मतानं निवडून आलेली सीट कुठली असेल तर उपळावी असेल.